अरे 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 अरे,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
शंतनूचं टी शर्ट खाली पडलं. अरे छी, चने का?
अरे खाली उतर, उतर, तू काढून देते जास्त नको करू काय पण.
शंतनूचं टी शर्ट खाली पडलं ना, म्हणून हा चालला आता आणायला.
ये राज खाली इकडे ये. अरे
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
टी शर्ट उचलून आला बा पोरगा खालून. काढला बा. अजून काय पडेल असेल तर पाहून घे रे जुनं जाणं. सीन छी बापा, घाण घाणेरडे.
पाय लंबी बिंबी केले आता ते टाकतो म्हणून बोलू. नुसतं पाडशील परत.
छी बाई.
ये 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 ये.
मग आम्ही केला चहा नाश्ता आणि ही आहे लापसी, जे मी पहिल्यांदाच खाल्लं, पण मस्त होतं. आणि नंतर थोडा वेळ व्हिडिओ एडिटिंग करून नंतर आम्ही बसलो जेवण करायला आणि जेवण करून घेतलं. मला माहितीच असेल की मी आहे सध्या मुंबईमध्ये. तर आज आम्ही जाणार आहोत, आधी मार्केटमध्ये जाणार आहे आणि नंतर मग फिरणार आहे रात्रभर मज्जा. आणि फायनली आम्ही निघालो आहे नाईट आउटसाठी. या भाऊची सिगरेट पाहू दे, पाहू दे, पाहू दे. भाऊना लगेच कागदाची सिगरेट बनवलेली आहे. अरे बाप, तिकिटाची
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
बैगन. आणि मग आम्ही आलो डोंबिवलीमध्ये. डोंबिवलीमध्ये आम्ही थोडं फिरलो आणि थोडी शॉपिंगही केली. आम्हाला रात्रभर बाहेर फिरायचं होतं म्हणून थोडा टाइमपास करण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. मार्केटमध्ये चालता चालता शंतनू भाऊला दिसलं एक टॅटूचं दुकान आणि शंतनू भाऊला टॅटू काढायचा होता म्हणून आम्ही गेलो टॅटूच्या दुकानामध्ये, पण तिथे टॅटू काढणाराच अवेलेबल नव्हता म्हणून आम्ही तिथूनही निघून आलो. आम्ही बाहेर आलो म्हणजे पाऊस चालूच झाला पाहिजे. झाला चालू पाऊस, सगळं डोकं खराब होते पाऊस आला की. आणि इथे चालू झालेला आहे जोरदार पाऊस म्हणून आम्ही इथं बसलो दुकानात. आई बैगन. शंतनू, आनंद आणि राजला भूक लागली होती म्हणून आम्ही गेलो फ्रँकी खायला. मग या तिघांनी फ्रँकी खाऊन घेतली. आता आम्ही आलो आहे इथे जेवण करायला. डोंबिवलीवरून आम्हाला जायचं होतं सी एस टी म्हणून आम्ही स्टेशनला गेलो आणि तिथे आम्ही घेतलं बुड्डी कबाल.
गाडी पाय खूप खाली नाही एकदा एकदाच गाडी रोखली ना एकदा. आता डायरेक्ट स्टेशनवर जाऊन, वरच्या स्टेशनवर जाऊन थांबून
बिहारी. आता वाजला आहे रात्रीचा एक आणि आता आम्ही पोहोचलो C S T. C S T. हे पाहि ट्रेन. अरे थांबूनच आहे रे ही ट्रेन, मी इतक्या काय काय उतरले.
थांबले आता सगळे ट्रेन. काय म्हणतो आता सरळ विषय माहिती का?
मग आम्ही गेलो सी एस टी स्टेशनच्या बाहेर. तिथे भारी असा व्ह्यू बघायला मिळतो, पण आम्ही लेट झालो होतो म्हणून तिथे सगळं बंद झालेलं होतं, सगळ्या लाईट्स ऑफ होत्या.
इथं आलो नाही, झाला पाऊस चालू. या पावसाला काही काम धंदेच नाही इकडच्या. इथं पाऊस पाऊस पाऊस, दोन मिनिटं होत नाही की पाऊस, पाच मिनिटं होत नाही की पाऊस.
टॅक्सी सांगू का? हा, पन्नास घेते.
आणि चालता चालताच मुंबईत मुख्यालय असलेली भारतीय रिझर्व्ह बँक ही आम्हाला बघायला मिळाली, जी देशाच्या आर्थिक धोरणांचे नियमन करते, चलन व्यवस्थापित करते आणि बँकिंग प्रणालीचे पर्यवेक्षण करते. या बँकेची स्थापना एक एप्रिल एकोणावीसशे पस्तीस रोजी झाली आणि तिचे मुख्यालय एकोणावीसशे सदोतीसमध्ये कोलकात्याहून मुंबईत हलवण्यात आले. तिथे भरपूर सिक्युरिटी होती. भाऊने तिथे गाडी बघितली आणि लगेच आर्मी मॅनच्या गाडीजवळ फोटो काढून घेतले. आणि मग आम्ही पोहोचलो gateway of India. Gateway of India हे मुंबईतील दक्षिण भागात अरबी समुद्राच्या किनारी असलेले एक ऐतिहासिक स्मारक आहे. हे स्मारक मुंबईतील एक प्रमुख पर्यटन स्थळ असून येथे वर्षभर लाखो पर्यटक भेट देतात. आणि त्याच्या समोरच आहे ताज हॉटेल, तीही आम्हाला बघायला मिळाली. आम्ही खाण्यासाठी काहीतरी शोधत होतो, पण आम्हाला काहीच भेटलं नाही बाहेर. रात्रीची भरपूर वेळ झाली होती म्हणून. साईडलाच एक चहावाला उभा होता, मग आम्ही तिथे चहा घेतली.
तर आता वाजले आहेत रात्रीचे तीन. आम्ही गेट ऑफ इंडिया पाहिलं. आता आम्हाला जायचं आहे मरीन्स लाईन, पण आम्हाला रस्ताच माहीत नाही कुठून जायचं तो. रस्ता शोधू राहिले पोरं मॅपवर. पाहू आता, शोधत शोधत चाललो बा. वाटत बी नाही इकडं तीन वाजले म्हणून. गावभर लोक फिरू राहिलेत. आपल्याकडं तर साडे दहा अकराला डायरेक्ट ओके बेगन.
बंद. बंद.
आणि मग एका ठिकाणी ओपन लायब्ररी आम्हाला दिसली, जिथे चार्जिंगची व्यवस्था. Guys, good morning. तर अशा प्रकारे आमचं नाईट आउट झालेलं आहे. आम्ही एका ठिकाणी चार्जिंगचं पाहिलं, फक्त तिथे चार्जिंग लावायसाठीच गेलो होतो आम्ही. असं काही झोपायचं वगैरे प्लॅन नव्हता. फोन चार्जिंग लावले आणि सगळे कधी झोपलो <laughs> याचा काहीच नेम नाही. डायरेक्ट सकाळी उठलो सगळे. <laughs> तर अशा प्रकारे आमचा नाईट आउट झालेला आहे. मग आम्ही गेलो चहा घेण्यासाठी आणि तिथे आम्ही चहा आणि बिस्किट खाल्ले आणि लगेच निघालो मरीन लाईन जाण्यासाठी. आणि आता आम्ही पोहोचलो आहे मरीन्सला.
येणारे यार.
आंघोळ नाही, काय नाही, काय नाही, आलो तसंच.
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई? क्या बोलूं मैं इस पे? मैं कुछ बोल ही नहीं सकता।
चालून चालून आम्ही भरपूर थकलो. मग आम्ही गेलो स्टेशनला आणि आम्ही निघालो दादर जाण्यासाठी. मग आम्ही दादरमध्ये थोडी शॉपिंग केली आणि वडापाव खाल्ला, ज्यूस वगैरे घेतलं आणि मग निघालो घरी जाण्यासाठी. आय बैगन.
बैंगन.
अरे व्ही I P राहना, व्ही I P खाना, व्ही I P माणसं माना.
अरे फीलिंग चांगली.
अरे बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान चंगळ्या बोले.
ते बंद
काहीच मिळणे, काहीच नाही, डायरेक्ट जिंदगी जण झाली इकडे आमची.
ते बंदचं बटन दाबलं भाऊ.
तर आम्ही आलो घरी, फ्रेश वगैरे झालो. लय डेंजर म्हणजे इतकं बेकार थकलो होतो ना, आंघोळ करून असं फ्रेश वाटतंय आता मस्त. आता थोड्या वेळात निघू आम्ही घरी जाण्यासाठी. बुर्र. आणि आता आम्ही निघालो आहे घरी जाण्यासाठी. खाली येऊन लगेच आम्हाला स्टेशनसाठी बस मिळाली आणि आम्ही पोहोचलो स्टेशन. बैगन. स्टेशनवर मस्त गरम गरम वडापाव भेटत होते म्हणून आम्ही तिथे वडापाव खाऊन घेतले आणि लगेच आली आमची ट्रेन आणि आम्ही निघालो घरी.
तर आता वाजत आहेत सकाळचे साडेपाच. आता स्टेशन येईल आमचं भुसावळ. मग आम्ही उतरू. मस्त झोप लागली होती यार, लगेच अलाराम वाजला.
आता आम्ही पोहोचलो आहे भुसावळ स्टेशन. सकाळी सकाळी आम्ही भुसावळ पोहोचलो म्हणून आम्हाला लागली होती भूक, तर आम्ही चहा नाश्ता करण्यासाठी गेलो. तिथे भारी अशी कचोरी आम्हाला खायला भेटली, फेमस अशी कचोरी होती, भरपूर गर्दी होती तिथे. मस्त आम्ही नाश्ता केला आणि मग तिथून निघालो बुलढाणा जाण्यासाठी. लगेच आम्हाला बसस्टँडवर बस मिळाली बुलढाणा. आणि फायनली आम्ही पोहोचलो घरी. हॅलो गाईज, तर मी आले आहे घरी. म्हणजे आम्ही सकाळी दहा साडेदहा वाजता घरी पोहोचलो आणि झोपलो तर डायरेक्ट संध्याकाळी सहा वाजता झोपलो. तर आता मी करते मस्त जेवण. आता जेवण करून मी परत झोपेल. So thanks for watching, bye, good night.